पडलेला आहे. आजच कुठंतरी वाचनात आलं की आपली 97 वर्षाची ग्रामपंचायत होती पूर्वी, जी आता पहिल्यांदाच नगरपालिका झालेली आहे. 97 वर्षाचा इतिहास आणि यामध्ये सगळ्यात मोठी सत्ता ही आपल्या मोहिते पाटील कुटुंबाची होती. आपल्याला एखादा जुना माणूस भेटला बऱ्याच दिवसानंतर तर आपण त्याला काय म्हणतो, हो माझ्या चुलत्याचे आणि तुमच्या घराचे संबंध होते. त्याच्याबद्दल जी आपुलकी प्रेम आपल्यामध्ये असतं तीच अकलूजकराची आणि मोहिते पाटीलांचं आत्मविश्वास, प्रेम, आत्मीयता ही चार पिढ्यापासून टिकून आहे. म्हणून इतक्या वर्षामध्ये बिनविरोध होणारी ग्रामपंचायत, एकमतानं चालणारं गाव आणि एका विचारानं चालणारं गाव हे फक्त मोहिते पाटील कुटुंबामुळं झालं. आज आमचंच उदाहरण घ्या, गावामध्ये आमचा बुरुड समाज आहे, किती मतदान आहे आमचं? 200 ते 300 फक्त. पण अशा समाजाला न्याय देण्याचं कामसुद्धा मोहिते पाटील कुटुंबियांनी केलं. आपण इतिहास विसरता कामा नये. एक स्टँडवर हमाली करणाऱ्या माणसाला गायकवाड नावाचा आपला गावकरी होता, जिल्हा परिषदेत सभासद केलं, सभापती केलं त्यांना. DCC बँकेच्या स्टोलावर बसणारा एक सर्वसामान्य शिपाई त्यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. ही जी आपल्यावर प्रेम आहे तळागाळातल्या माणसावर, हे फार मोठं आहे. आज आदरणीय थोरले दादासाहेब एवढं वय झाले, पण गावात कुठलाही कार्यक्रम असो, लग्न असो, सांत्वनपर भेट असो, सत्यनारायण असो, ह्या स्थितीत सुद्धा ते आपल्याला भेटायला येतात. दादा आले की नुसतं आपलं घरच प्रफुल्ल होत नाही, तर आखी गल्ली आपली प्रफुल्ल होती, दादा आले आमच्याकडे. हा जो जिव्हाळा आणि हा प्रेम आहे ही मागच्या पिढ्यापासून आहे, मागच्या 3-4 पिढ्यापासून आहे. आता जे तरुण मतदार आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे की बाबांनो, आपली संस्कृती, आपली परंपरा आणि हिंदू धर्मशास्त्राचा एक आधार आहे की आपण परंपरा आणि संस्कृती जपतो, मोठ्यांना मान देतो. आमच्या मागच्या 2-3 पिढ्या आणि मोहिते पाटील कुटुंबाचा संबंध आहेत आणि ते निरंतर राहावं ह्यासाठी आपण सुद्धा आपली परंपरा जोपायची आणि ह्या निवडणुकीमध्ये आपण मोहिते पाटलांचे जे सांगतील त्यांच्याबरोबर राहायचं आहे. आता मी सांगितलं की आमच्या अतिशय अल्प मतदान असलेल्या समाजाला त्यांनी प्रतिनिधित्व दिलं, ह्याच्यामध्ये सर्व काही आले. आणि सर्वांना विनंती आहे की आपलं ही प्रेम मोहिते पाटील कुटुंबाविषयी असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी निवडणूक हे खूप चांगलं माध्यम आहे आणि त्यांच्यावर असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी हे सर्वच्या सर्व उमेदवार बहुसंख्येनं आणि मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सन्माननीय महादेव तळेकर सर यांना. आपण प्रचार शुभारंभ सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाशी बोलावं, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय तळेकर सर.
अकलूज नगर परिषदेच्या नगरसेवकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित मंचावरील सोलापूर जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे असंख्य राजकारण्यांचे वस्ताद आदरणीय माझे दादा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, ज्यांचं नेतृत्व सध्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये बहरू पाहतंय, ते माझे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, तसेच मंचावरील सर्वच मान्यवर. खरं तर मी अकलूजचा नाही आणि माळशिरस तालुक्याचा पण नाही, पण खासदार साहेबांचं नेमकं काय प्रेम माझ्यावरती जडलंय, अकलूजला सभा असली की तळेकर सरला बोलवावं लागतंय. कारण तळेकर सरांना खासदार साहेबांनी असू द्यात किंवा भैया साहेबांनी असू द्यात, त्यांनी पंढरपूरचा मानलंच नाही, अकलूजचा सुद्धा मानलं नाही. मोहिते पाटलांच्या घरातला एक सदस्य आहे अशा पद्धतीचं मला मानलं, त्याबद्दल भैया साहेबांचे मी मनापासून आभार मानतोय. खऱ्या अर्थानं मगापासून दहशतवादाचा मुद्दा या ठिकाणी येतोय, गाजतोय. म्हणतायत की अकलूजमध्ये दहशत आहे, अकलूजमध्ये काम करू दिलं जात नाही. आणि सांगतोय कोण? ज्या बाबासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवून भीमा कोरेगावला लाखो माणसं जातात, त्या भीमा कोरेगावमध्ये दंगली घडवणारा हा बीडचा मुकदम म्हणतोय अकलूजमध्ये दहशत आहे. ज्या माणसानं बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेला भीमा कोरेगाव सोडलं नाही, आणि हा माणूस अकलूजमध्ये येऊन म्हणतोय की अकलूजमध्ये दहशत आहे. अरे जर दहशतच आमची असती ना तर तो अकलूजमध्येच नाही, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पाय ठेवला नसता. मुकदम साहेब, तुम्ही अकलूजमध्ये येताय, ठेवला असता का पाय अकलूजमध्ये? जर अकलूजमध्ये दहशत असती तर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पाय ठेवायची धमक बीडचा रामबो तुमच्यामध्ये एवढी नसती. सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपचे नेते अनेक आहेत. आदरणीय सुभाष बाबू देशमुख साहेब आहेत, आदरणीय विजयकुमार देशमुख साहेब आहेत, सचिनजी कल्याण शेट्टी साहेब आहेत, राजेंद्र राऊत साहेब आहेत, समाधानदादा अवताडे साहेब आहेत. एवढे मातब्बर नेते असताना सुद्धा आमच्यावरती हे मानचा उघडागडी आमच्यावरती आणून लादला. मग सोलापूर जिल्ह्यातली माणसं, सोलापूर जिल्ह्यातले भाजपचे नेते कुठे गेलेत? प्रशांतरावजी परिचारक साहेब कुठे गेलेत? जणू आमच्यावर मानवरून एक आणला आणि हा बीडवरून एक हे जरशा गाईची खोंड आमच्यावरती जिल्ह्यामध्ये आणून सोडलेली आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्याला खिल्लार माहिती आहेत? खिल्लार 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 गायची खोंड माहिती आहेत ना? त्या खिल्लार गाईचं खोंड जर का मालक सोडायला गेला, वासरू ज्या वेळेला या खोंडाला सोडलं जातं त्यावेळेला 100 गायी असू द्यात, त्या 100 गायीमधले त्याच्या त्याच्या आईलाच जाऊन हे खिल्लार गाईचं दूध, हे खोंड किंवा वासरू त्याच्या त्याच्या आईलाच जाऊन ते दूध पितं. पण जरशाचं तसं नसतंय, जरशाचं तसं नसतंय. त्याला आई कळत नाही, त्याला बाप कळत नाही, सोडायला जाणाऱ्या मालकालाच प्यायला सुरुवात करतोय. तसं हे जरशा गाईचं खोंड, हे जरशा गाईचं खोंड बीडवरून इकडं आणलं, त्याला आमदार केलं आणि ज्या माणूस ज्याचा मालक इथं ह्या स्टेजवरती बसलाय त्या धैर्यशील मोहिते पाटलांनाच दुसऱ्या द्यायला लागलं. त्यामुळे या जरशा गाईच्या खोंडाला आता त्याची त्याची वाट दाखवल्याशिवाय हे अकलूजकर शांत बसणार नाहीत याच्या मला निश्चितपणानं जाणीव आहे. खऱ्या अर्थानं हा सोलापूर जिल्हा आणि हे अकलूज शहर म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची राजधानी आहे मित्रांनो. आणि या राजधानीचा जो बुरुज आहे, हा राजधानीचा बुरुज शंकरराव मोहिते पाटलांनी बांधलाय. या राजधानीच्या बुरुजाचं संरक्षण माझ्या विजयदादांनी केलाय आणि त्याची रखवाली करण्याची जबाबदारी सध्या धैर्यशील मोहिते पाटलांवरती आहे. आणि या धैर्यशील मोहिते पाटलांवरती असलेली ही जबाबदारी आदरणीय भैयासाहेब सक्षमपणानं पार पडताना दिसत आहेत. माझ्यावरती सुद्धा येत्या 2-3 दिवसामध्ये मोठी जबाबदारी देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं जिसकी नजर सबसे तेज उस बाज को चील कहते हैं, जिसकी नजर सबसे तेज उस बाज को चील कहते हैं, तोड़ने से भी ना टूटे उस पहाड़ को हिल कहते हैं, तोड़ने से भी ना टूटे उस पहाड़ को हिल कहते हैं. सुनो बीड़ के लकड़बग्घो, जो हारी हुई बाजी जीत ले उसे धैर्यशील कहते हैं. त्यामुळे या राजधानीचा गड म्हणजे अकलूजचा गड तुमच्या अकलूजकरांच्या ताब्यात आहे. एक सुद्धा चिरा, एक सुद्धा दगड यातला ढासळला नाही पाहिजे. म्हणजे हे 26 जे चिरे आहेत आणि त्यातला 27वा जो चिरा आहे हे आपल्या राजधानीचा बुलंद कडा आहे. हा कडा ढासळू न द्यायची जबाबदारी तुमच्या अकलूजकरावरती सोडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय तळेकर सर. यानंतर आपल्याशी बोलण्यासाठी मी आमंत्रित करतोय नव्या पर्वाचा नवा प्रारंभ, माळशिरस तालुक्याचं उदयोन्मुख युवा नेतृत्व सन्माननीय सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांना राजेंचं जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करतोय. विनंती करतोय आपण आम्हाशी बोलावं, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार सगळ्यांचं. पहिले व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचं नाव घ्यायच्या आधी मला सगळ्यात पहिले एक गोष्ट बोलायची आहे की आज इथं उपस्थित असताना मला खासदारकी आणि आमदारकी आठवली. खासदारकीच्या वेळेस माझा तो पहिला पहिलं भाषण होतं आणि आज फॉर्म भरल्यानंतर हे माझं पहिलं भाषण आहे. तर त्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले माजी उपमुख्यमंत्री मोठे दादा बाळदादा, आपले खासदार भैयासाहेब, आमदार उत्तम जानकर साहेब, सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व समोर उपस्थित आपले मित्र आणि बंधू भगिनींनो, जसं मी आत्ता बोललो की मला खासदारकी आणि आमदारकी आठवली, तर त्यावेळेस माझ्या हातात एक घड्याळ होतं. ते घातल्यानंतर ते पूर्ण पिंक झालेलं, पूर्ण गुलाला. तर मी ठरवलं की 3 तारखेपर्यंत मी घालणार नाही, कारण की जर तुम्ही मला आत्ता सांगणार असाल की 3 तारखेला गुलाल आपल्याच अंगावर पडणार आहे, तर 3 तारखेला त्या घड्याळ आवर्जून घालून येईल. आणि कामाच्या बद्दल पुढं काय होणार आहे, पुढं आपण काय काय कामं करणार आहोत ते शिवबाबांनी सांगितलेच. आणि आधी काय काय कामं झालेत त्याच्याबद्दल मला नाही वाटत तुम्हाला सांगायची काय गरज आहे. आणि मी जास्त वेळ बोलणार नाहीत, कारण की अजून भैयासाहेब, जानकर साहेब सगळे बोलायचे राहिलेत. पण आज जसं प्रेम आणि जशी आपुलकी मोठे दादांवर, दादांवर, माझ्या सर्व काकांवर, माझ्या वडिलांवर तुम्ही सर्वांनी जसं प्रेम आणि आपुलकी ठेवली, तसं माझ्यावर पण तुमचं प्रेम आणि आपुलकी अशीच राहावी. आणि जसं 70 वर्ष आधी मोहिते पाटील होते, मला असा विश्वास आहे आणि खात्री आहे की पुढचे 70 नाही किती वर्ष जाऊ द्या, मोहिते पाटील असेच उभा राहतील. आणि ते तुमच्या प्रेमामुळे आणि फक्त तुमच्या आपुलकीमुळे हे शक्य आहे. तर त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय राजेसाहेब. यानंतर आपणाशी बोलण्यासाठी आमंत्रित करतोय सन्माननीय माजी सरपंच के. एन. पाटील दादांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय के. एन. पाटील.
आदरणीय मोठे दादा, बाळदादा, व्यासपीठावर आपल्यासमोर आमचे धैर्यशील भैया, याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय जानकर साहेब, शिवसेनेचे संभाजीराव शिंदे, त्याचबरोबर शिवसेने पक्षाचे सर्व नामदेवजीराव वाघमारे असतील, स्वप्नील वाघमारे असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांनी या समारंभाची किंवा ह्या नगर परिषदेची सुरुवात केली ते सगळ्या आपल्या अकलूजकरांचे आवडते शेवटचे सरपंच, शेंडफळ सरपंच सन्माननीय शिवबाबा आणि ज्यांना आता सगळ्यांना अकलूजकराच्या मतदानावर आणि ह्याच्यावर संधी मिळणारी हे आमचे सर्व 27चे 27 नक्षत्र, हे 27 नक्षत्र आहेत. या ठिकाणी विरोधकांनी आत्ताच आपल्या सगळ्यांच्या बाबतीत आपल्या सर्व सहकाऱ्यांनी इतकी चांगली भाषणं केली आहेत, म्हणून माझ्यानंतरही चांगली भाषणं होणार आहेत. मला प्रश्न पडला आहे की काय बोलायचं, परंतु जाता जाता सगळ्यात महत्त्वाचं एकच सांगणार आहे की आपण या ठिकाणी असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी भाषणं किंवा त्यांचं विरोधकाचं भाषण न ऐकता आपण आपलं काम चांगल्या पद्धतीने करायचं आहे. आपलं चिन्ह आणि मतदान कशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आपल्या एका मतदाराला 3 मतं देण्याचा.